घेतली कावड, निघाला महादेवावर. अरे महादेव त्रिशूल घालून दे ढुंगणात.
अचलपूरचे आमदार बच्चू कडू यांनी काल आपल्या भाषणादरम्यान महादेव भक्तांच्या भावना दुखावेल अशा पद्धतीचं नीच वक्तव्य केलं. उचलली कावड निघाला महादेवाला आणि महादेव ढुंगणात त्रिशूल घालेल अशा पद्धतीचं निंदनीय वक्तव्य बच्चू कडू यांनी केलं. मुस्लिम धर्मीयांच्या लोकांना खुश करण्याकरिता, त्यांच्या मताचं लांगून चालून करण्याकरिता बच्चू कडू अशा पद्धतीचं बेताल वक्तव्य करत आहे. माझं त्यांना आव्हान आहे की मुस्लिम धर्मीयांच्या संदल किंवा इतर इतर चालीरीतीवर त्यांनी टीका टिप्पणी करून दाखवावी, त्यांच्यात हिंमत असेल तर. यानंतर हिंदू धर्मीयांच्या महादेव भक्तांच्या भावना जर दुखावण्याचं काम बच्चू कडू करेल तर बच्चू कडूच्या ढुंगणात सब्बल टाकल्याशिवाय आम्ही राहणार नाही. हा आमचा निर्वाणीचा इशारा आमदार बच्चू कडूंना आहे.